आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा.
जय हिंद.
गाडी मागे घ्या जरा.
हो सर.
बाबराव, बाबराव.
उपस्थित, आवाज येतोय आमचा? आवाज येतोय?
हा, येतोय येतोय.
उपस्थित मायबापो, या ठिकाणी रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत या ठिकाणी आम्ही डेमो करायला आलेलो आहोत. शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि आयटीआयचे विद्यार्थी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने, सांगोल्याच्या वतीने जे पथनाट्य केलेले आहेत, मला तुमच्याकडे काही प्रश्न मला पाहिजे. आता जे हे दोन पेते आहेत, 1 आणि 2, या ठिकाणी काय झालं होतं? काय झालं होतं? अपघातात किती मरण पावले? किती? किती मिनिटं पडले होते?
अर्धा तास.
अर्धा तास. मला एक सांगा मायबाप, कळकळीने सांगा, याच अपघातामध्ये जर कुठल्याही ठिकाणी चौकामध्ये, वस्ती, कॉलेज, महाविद्यालयाच्या परिसरामध्ये जर अर्धा तास जर असे कोणी जर अपघात झाला असेल, पडले असतील, तर प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे अपघातग्रस्ताला ताबडतोब जाऊन जवळच्या पोलीस स्टेशन किंवा जवळच्या रुग्णालयामध्ये सांगायचं, जेणेकरून अर्ध्या तासाच्या अशी प्रक्रिया जर घडली तर 10 पैकी 5 पैकी 5 पैकी 2 किंवा 50 पैकी 20 लोक जीव वाचू शकतोय. पण आपल्यापैकी कोणीही नाहीये. 80% लोकांनी दाते इतके दुबारले होते, पण कोणी मदतीला आलेलं नाही. बाबा आता तर खेदाचे. याच अपघातामध्ये जर समजा तुमचा भाऊ, बहीण, मामा, काका कोणी जर असेल, अशा अवस्थेत काय करताय? अरे या ठिकाणी मी जर चेष्टा करत बसलोय, पोरगं पडलेलं आहे आणि मी आलो हसलो, दादा गेलो आणि घरी जाऊन 15 मिनिटांनी फोन आलाय, अरे दादा असं असं तुझे तुला माहिती आहे का काय असं तहसील कार्यालयाच्या समोर या ठिकाणी अपघात झाला, त्याच्यामध्ये तुझा भाऊ मरण पावलेला आहे. अरे माझ्या भावाला अर्ध्या तासापूर्वी या ठिकाणी मी सगळ्यासोबत चेष्टा करताना पाहिलं होतं आणि घरी जाऊन मला निरोप येतोय की तुझा भाऊ अपघातात मरण पावलेला आहे. काय होऊ शकेल मायबाप?
अपघात हा चार अक्षरी शब्द किती भयानक आहे अपघात. अरे डोळ्याची पापडी लवती न लवती तोच होणारा म्हणजे अपघाताचा आहे. आणि याच अपघातामध्ये समजा तुमच्या घरातला एका कर्ता पुरुष, बाप नावाचा पुरुष जर अपघातामध्ये जर दगावला गेला असेल, विकलांग झाला असेल, आयुष्यभर त्यांनी त्या घराचं पालनपोषण कसा करणार? अरे तोच बाप लाचारसारखं जीवन जगणार. कोणी तर मला पाणी द्या रे, लेकराला मला पाणी द्या, अरे मला बसल्या ठिकाणी कोणी मला काठी द्या, मला भाकर द्या, मला काहीतरी द्या. असा विकलांग बाप आयुष्यामध्ये कुणाच्या जीवावर तो जपतात. आणि याच अवस्थेमध्ये तो जर बाप बघता बघता मरण गेला असेल तर आयुष्यामध्ये त्या पत्नीनं, त्या मुलांनी, त्या बाईनी, त्या पोरांनी, त्या नातूनी कुणाकडे बघावं त्यांनी? आणि ह्याच अपघातामध्ये मरण पावलेला बाप असेल, 16, 17, 20 वर्षाची मुलगी असेल, तिला समाजात वाईट दृष्टिकोनातून तिला जर बघत असेल तर तिने पप्पा पप्पा आणि दादा कुणाला म्हणावं? मायबाप तुला कळकळी सांगू, कुठेही कसलाही लहान मोठा अपघात होऊ द्या, पण अपघातग्रस्ताला बघून एवढा करू नका, जेणेकरून बघा तो माझाच आहे का कुठला. आणि जर आपला जरी नसेल तरी 100% तुम्हाला मायबाप सांगू, जवळच्या पोलीस स्टेशनला सांगा, आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्याला सांगा किंवा एखाद्या रुग्णालयामध्ये सांगा, जेणेकरून त्याचा जीव वाचेल. आता तुम्हाला गंमत सांगू का, अपघात म्हणजे जाणून होत नाही, लक्षात ठेवा. आता अपघाताला कारण आपणच आहोत. एखादी मोटरसायकल आली, चुकीच्या दिशेने वाहन चालवणं अपघात. आता बघा अपघात कसे होतात दादा दाखवतो. एक बघा, एक पोरग असा अपघात तुम्ही बघताय, तुम्ही लोकांना सांगताय, तुम्ही सांगताय, हे बघा हे पोरग मोटरसायकल घेतलेलं आहे, गाडीवर टांग मारलेला आहे, गाडीला चावी लावलेला आहे आणि आता किक मारतोय, पण त्याला जायचं आहे आणि कानाला मोबाईल लावलेला आहे. बघा आता अपघात झाला. निघालेला जोरात बघा आता. थांबा, थांबा. आता काय गरज होती का? आता काय गरज होती का आपल्याला? आपल्या गरज होती का? काही नाही. चालत्या गाडीवर मोबाईलचा वापर कर म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखंच आहे. आता बघा गंमत बघा, आता औषध आता तुला ए कसं वाटतंय? हसतं की नाही? कसं वाटतंय? अरे दुखू दे की आता तुझ्या औषधा तुझ्या बरं वाटतंय. ते काय करत होता मोबाईलवर चालत्या गाडीवर? म्हणजे माणसाशी बोलत नव्हता, म्हणजे कुणाशी बोलत होता? आयला साधी गोष्ट, चालत्या गाडीवर वावर मोबाईलचा वापर कर म्हणजे कुणाशी बोलत होता? मग आपण यमदूताकडे पाठवायचं का? या यमदूताकडे पाठवू. चला उचला, चला सरका मागे. असंच होतं बघा उद्या. सरका दादा. असंच होत आहे. आज उद्या तुमचा मुलगा असेल, माझा भाऊ असेल, बहिणीचा पोरगा, कोणीही आगाऊपणा केलं की अशा मृत्यूला एक नाही शेकडो हजारो मृत्यू होतात. कॉलेजच्या महाविद्यालयामध्ये तिच्याकडे बघताना त्याच्याकडे बघता होणारा म्हणजे अपघात. अहो इतकंच काय, बघा एका गाडीची क्षमता किती आहे, 70-80 किलोची गाडी आहे, त्या गाडीवर किती बसतात बघा. मोठ्या प्रस्तावित लोकांची, मोठ्या लेकराची, मोठ्या बापाची, मोठ्या लेकरं बघा हे गाडी मोटरसायकल घेतलेली आहे. आता बघा साधी गोष्ट बघा, अपघात होतात कशी. बघा मोटरसायकल आहे, मोटरसायकलला चावी लावलेला आहे, दोस्ताला बोलवलेला आहे. बघा, त्याच्या दोस्ता दुसऱ्या दोस्ताला बोलवलेला आहे. फुकटचीच गाडी, फुकटचं खायला मिळतं, निघाला दोस्त आपले. आता बघा, गाडी सुरू केलाय, गाडी जोरात चालवलाय, तिसरा माणूस पाय हलवत बसलेला आहे. काय नाही, थांबा, थांबा. हे बघा, तुम्हाला कळकळी सांगतो, असे मस्तीखोर आई बापाने सुसंस्कृत केलेल्या मुलं असेल तर त्याला मदतीला जा. पण स्वतःच्या कर्माने जर असं असेल मदत करू नका. पण तरी पण आपला माणूस तुझ्या जीव राहत नाही, विचारपूस करतोच की आपण अगोदर सांगितलं की अपघातग्रस्ताला आपण मदत केली पाहिजे. ए, कुठे चालला होता तर? घरी कुठेतरी वाढ वाटतं. ए, कुठे चालला होता? कॉलेजला चालला. ऐका, घरी चाललाय, कॉलेजला घरात निघाला आणि घरी चाललाय. हा ऐका, हे कुठे चाललाय?
घरी चाललो होतो.
घरी चाललाय, घरात निघताय, घरी चाललाय. चला ह्यांना, हे उठा उठा. चला, उठा. रस्ता सुरक्षा अंतर्गत या पथनाट्याद्वारे जनजागृती करण्यासाठी करत असताना आजपासून मी दारू पिऊन गाडी चालवणार नाही. डोक्यावर हेल्मेट असल्याशिवाय प्रवास करणार नाही. खिशामध्ये लायसन्स, PUC व इतर कागदपत्र असल्याशिवाय प्रवास करणार नाही. चालत्या गाडीवर मोबाईलचा वापर करणार नाही.
चालत्या गाडीवर मोबाईलचा वापर करणार नाही.
जर करत असेल त्याला
जर करत असेल त्याला करू देणार नाही.
करू देणार नाही. अशी पुनश्च शपथ घेतो की माझ्यासह माझे इष्ट परिवार, मित्र व कॉलेजचा परिसर यामध्ये जाऊन प्रत्यक्ष सहकार्य करावं व वाहतुकीच्या नियमाचे पालन करून RTOच्या नियमाचे पालन करावं असा संदेश देण्याचा प्रयत्न करू.
संदेश देण्याचा प्रयत्न करू.
बाय बाय. या ठिकाणी.